मी इथे ह्या एक पॉईंट पंचवीस इंचाच्या अशा रीतीने पट्ट्या कटिंग करून घेतलेल्या आहे. आता याची आपल्याला ह्या काम ह्या ब्लाऊजवरती पायपिंग करायची आहे. आता सर्वात आधी आपल्याला पायपिंग करायची आधी आपल्याला एक टिप्स लक्षात ठेवायची आहे. आपण जेव्हा ही पायपिंग करतो यावरती आपल्याला ह्या गळ्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. आता इथे मी मागील भागावरती शिलाई करून घेतलेली आहे झिरो पॉईंट पंचवीसच्या अंतरावर. आणि ह्या आता हा समोरील गळा आहे इथे पण आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. आता हे शिलाई करत असताना आपल्याला हा कापड असा खेचायचा नाही, जसा आहे तशा स्थितीत आपल्याला ठेवायचा आहे. आता पूर्ण गळ्यावरती आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. आता इथे मी शिलाई करून घेतलेली आहे आधी. अशाच रीतीने आपल्याला यावरती ह्या गळ्या या समोरील भागावरती पण शिलाई मारायची आहे. आधी शिलाई करत असताना आपल्याला हा जो भाग आहे तो आपल्याला लक्षात ठेवायचा आहे, एका बाजूसच जायला पाहिजे. अशा रीतीने आपल्याला झिरो पॉईंट पंचवीसच्या अंतरावरती शिलाई करून घ्यायची. आणि इथे ह्या जे जास्तीचा कापड असेल याला असे कट करून घ्यायचे आणि धागे असेल त्याला सुद्धा कट करायचे आहे. आता ही जी पट्टी आहे ही पट्टी आपल्याला ही जी हुकायची बाजू आहे ह्या हुकायच्या बाजूपासून सुरुवात करायची आहे. आणि ह्या बाजूने झिरो पॉईंट पन्नास किंवा पंचवीस आपल्याला हे जे असे बाहेर जास्त सोडून द्यायचे, हे आपले कव्हर करण्यासाठी आपल्याला हे झिरो पॉईंट पन्नास आपल्याला जास्तीचे सोडून द्यायचे. आणि हे पायपिंग करत असताना आपल्याला हे आपल्याला सरळ भागावरती करायची असते. आता सरळ भागावरती आपल्याला अशा रीतीने आणि ही याला आपण जेव्हा जॉईन करतो तेव्हा आपल्याला पायपिंगला असे हळूवारपणे खेचायचे आणि ह्या ब्लाऊजला आपल्याला खेचायचे नाही, फक्त आपल्याला ह्या पायपिंगला हळूवारपणे खेचायचे. आणि यावरती आपल्याला झिरो पॉईंट पंचवीस वरती शिलाई करून घ्यायची आहे आणि याला हळूवारपणे खेचून घ्यायचे. त्यामुळे आपला हा जो पायपिंग आपण याला करू तो आपल्या गळ्याला असे पकडून धरेल, त्यामुळे हा ब्लाऊज उतरणार नाही. आणि शिलाईचा जो दबाव आहे तो आपल्याला एकसारखा ठेवायचा असतो. आता इथे हे गोलाई आलेली आहे, इथे आपल्याला थोडे जास्त खेचायचे, जास्त पण नाही, थोडे हळूवारच पण थोडे किंचित जास्त.
आणि इथे आपल्याला लॉक करून घ्यायचे आणि ह्या सुई बाहेर काढून घ्यायची आणि ह्या बाजूने आपल्याला झिरो पॉईंट पन्नास असे जास्त कटिंग करायचे. आता आपल्याला असे सरळ केल्यानंतर ह्या पायपिंगचा जो भाग आहे तो आपल्याला अशा रीतीने दिसेल, म्हणजे ह्या भागाला थोडे आपल्याला हे असे चुन्नट आलेली दिसेल आणि हा जो भाग आहे हा आपला असा गोलाईमध्ये आलेला दिसेल. आपला हा भाग जो असा येत असेल तरच आपल्याला पायपिंग ही व्यवस्थित कस्टमरने ब्लाऊज घातल्यानंतर ही व्यवस्थित बसेल आणि गळा उतरणार नाही. आधी आपल्याला ह्या गळ्यावरती कट करून घ्यायचे आहे. आता इथे हे झिरो पॉईंट पंचवीसच्या अंतरावर आपल्याला असे थोड्या थोड्या अंतरावर कट करून घ्यायचे आहे. अशा रीतीने मी ही पूर्ण ही पट्टी हे झिरो पॉईंट पंचवीसच्या अंतरावर पूर्ण जॉईन करून घेतलेली आहे आणि त्याला थोड्या थोड्या अंतरावर कट करून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आता ह्या बाजूने आपल्याला ही पट्टी अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे आणि ही आतील जी बाजू आहे हे आपल्याला कव्हर करून घ्यायची आहे आतमध्ये. अशा रीतीने याला असे गोला असे सरळ करून यावरती असे कव्हर करून घ्यायचे आणि हा पूर्ण भाग आपल्याला अशा रीतीने बाहेर काढायचा आणि आतमध्ये हा घालून द्यायचा. आता हे पूर्ण मी अशा पद्धतीने पूर्ण पट्टी जॉईन करून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला याला अशा पद्धतीने हे खाली ठेवायचे आणि याला अशा रीतीने हे अशा पद्धतीने आपल्याला यावरती पायपिंग करून घ्यायची आहे. आता ही जी पायपिंगची जी शिलाई आहे आपली ह्या ब्ल्यू कलरच्या कापडावर पण यायला नको, तो ही आपली ह्या पायपिंगवरती यायला नाही पाहिजे. ब्ल्यू कलरचा कपडा आहे याच्या धारोधार आपल्याला शिलाई यायला पाहिजे, म्हणजे याच्या मध्ये मध्यभाग जो आहे ह्यावरती आपल्याला शिलाई यायला पाहिजे. आपण ही जी शिलाई मारतो तेव्हा आपल्याला ही शिलाई हळूवारपणे मारायची आणि हा जो भाग आहे हा आपल्याला थोडे असे हळू व्यवस्थितरित्या करून यावरती शिलाई करून घ्यायची.
आणि या भागाला आपल्याला अशा रीतीने असे गोलाकारमध्ये हाताने बोटाने ह्या बोटाने आपल्या हाताने अशा रीतीने ह्या गोलाकार करायचा आणि यावरती आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. अशी ही आपल्याला यावरती पायपिंग करून घ्यायची आहे. सरळ बाजूने आपल्याला ही अशी दिसेल आणि उलट बाजूने आपल्याला ही अशा प्रक-, अशा पद्धतीने दिसेल. आता ही पूर्ण पायपिंग करून झाल्यानंतर आपल्याला हा जो भाग आहे याला आपल्याला असे खाली ठेवावे, म्हणजे आतील बाजूस पॅक करावे आणि अशा रीतीने याला कव्हर करून घ्यावे. अशा पद्धतीने आपल्या ही उलट बाजूने पायपिंग अशा रीतीने दिसेल आणि समोरील बाजूने अशी दिसेल. अशा रीतीने आपण ही पूर्ण पायपिंग तयार करून घेतलेली आहे. आपण जर ही पायपिंग खेचून जर लावली तर आपली ही गळा उतरण्याची शक्यता कमीत कमी असते, म्हणजे याने गळा उतरण्याची शक्यता खूप जास्त कमी असते, म्हणजे याने गळा उतरणारच नाही आपण ती पायपिंग जर अशी खेचून जर लावली तर. आता आपल्याला येथे फिटिंग करायची आहे. आधी आपल्याला यावरती हे दोन्ही भाग आपले एकदम बरोबर आहे की नाही हे पूर्ण पाहायचे असते. हे दोन्ही भाग जर बरोबर असेल तरच यावरती आपल्याला शिलाई करायची आहे आणि थोडे जर कमी जास्त असेल तर आपण इथे ही जी क्रॉसपट्टी आहे इथे आपण ते शिलाई करू शकतो. पण माझे इथे दोन्ही भाग हे सरळ आलेले आहेत आणि खाली हा असा भाग जायला नको, ते आपल्याला दोन्ही भागाला पकडून शिलाई करून घ्यायची आहे आणि इथे लॉक करून घ्यायचे आणि यावरती आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे.
आणि इथे खाली आपल्याला लॉक करायचे. आता इथे मी दीड इंचावरती शिलाई करून घेतलेली आहे. झिरो पॉईंट पंचवीस वरती दुसरी लाईन करून घ्यायची आहे आणि यावरती आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. अशाच रीतीने आपल्याला ही बाजूसुद्धा करायची आहे. अशा रीतीने आपल्याला हे तीन जे फिटिंगच्या लाईन आहेत ते आपल्याला पूर्ण करून घ्यायचे आहे. आता आपल्याला इथे मशीनची आय करायची आहे किंवा आपण इथे हाताची आय सुद्धा करू शकतो. आता आपण जर इथे मशीनची आय करत असतो तर इथे आपल्याला मशीनची आय करण्यासाठी एक पॉईंट पंचवीस वरती आपल्याला निशाण करून घ्यायचे असते किंवा हाताची आय जर आपण करत असतो त्यासाठी सुद्धा आपल्याला एक पॉईंट पंचवीस वरती आणि दुसरे एक पॉईंट पंचवीस वरती दुसरे निशाण, अशा रीतीने आपल्याला एक पॉईंट पंचवीस वरती निशाण करून घ्यायचे आहे. आता यावरती आपल्याला मशीनचा टाका आपल्याला थोडा बारीक करायचा आणि यावरती आपल्याला असे व्ही व्हीच्या आकारामध्ये आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे आणि याला असे पलटवून घ्यायचे. इथे आपल्याला व्हीचा आकार द्यायचा आणि इथे थोडे लॉक करायचे. ही जी सरळ लाईन आहे यावरती आपल्याला शिलाई करायची आहे आणि इथे निशाण केलेले आहे, सुईचे टोक आतमध्ये ठेवायचे आणि यावरती अशा अशा रीतीने याला लॉक करायचे आणि असे व्ही शेपमध्ये याला शिलाई करून घ्यायची. आपण अशा रीतीने जर आय केले तर आपले आय हे कधीच उकलणार नाही. अशा रीतीने आपल्याला हे पूर्ण आय करीत जावे. असे हे आपल्याला पूर्ण आय करून घ्यायचे आहे. हे समोरील बाजूने आपल्याला असे दिसेल, उलट बाजूने असे दिसेल. आता आपल्याला इथे हुका लावायचे आहे. आई आपण मशीनवरती करून घेतलेले आहे. आता आपल्याला ह्या बाजूने हुका लावायचे आहे आणि आपल्याला हात शिलाई करून घ्यायची आहे. आपण हे जे अंतर मोजले होते एक पॉईंट पंचवीस, हे हे आपले हे अंतर मोजून घ्यायचे एक पॉईंट पंचवीस वरती, किंवा आपण असे ठेवून सुद्धा करू शकतो. आणि हे सरळ बाजूने असे करून घ्यावे.
आणि आपल्याला इथे हुक लावायची आहे. आता हुक लावत असताना आपल्याला इथे एक पॉइंट आपल्याला आतमध्ये लावायची असते. अशा रीतीने हुकीला ठेवायचे आणि खाली आधी खाली टाका मारायचा. अशा रीतीने याला लॉक करून घ्यायचे. याला तीन चार वेळा लॉक करायचे. नंतर आपल्याला ही बाजू घ्यायची. असे आपल्याला तीन चार वेळा करून घ्यायचे असते आणि यावरती अशी गाठ करून घ्यायची. नंतर आपल्याला नंतर यावरती आपल्याला असे लॉक करून घ्यायचे आणि नंतर अशा पद्धतीने याला ह्या बोटामध्ये धाग्याला पकडायचे आणि ह्या हुकीला असे सरळ ठेवायचे, असे क्रॉसमध्ये जायला नको. ही अशी हुक सरळ राहायला पाहिजे. असे आपल्याला दोन तीन वेळा करून घ्यायचे असते आणि हे आपल्याला अशा रीतीने खाली घालायचे. आता आपल्याला इथे दुसरी निशाण आहे त्यावरती हुक लावून घ्यायची आहे. अशा रीतीने आपल्याला हे पूर्ण हुक लावून घ्यायचे आहेत. हुक लावताना लावल्यानंतर आपल्याला हे हुक ह्या बाजूने दिसायला नाही पाहिजे. आता आपल्याला ह्या बाजूवरती खालच्या बाजूने हात शिलाई करायची आहे. हात शिलाई करण्यासाठी आपण इथे सिंगल धागा किंवा डबल धागा घेऊ शकतो. अशा रीतीने आपल्याला हात शिलाई ह्या पूर्ण भागावरती करून घ्यायची आहे आणि इथे आपल्याला लॉक करून घ्यायचे आहे. अशा रीतीने तुम्हाला ह्या बाजूने हात शिलाई करायची आहे. जर तुम्हाला इथे हात शिलाई करायची असेल तर तुम्ही इथे सुद्धा करू शकता आणि ह्या बाजूने ह्या बाजूने आणि हुकायची जी बाजू आहे ह्या बाजूने सुद्धा तुम्ही हात शिलाई करू शकता. अशा पद्धतीने हे मी तुम्हाला ब्लाऊज कशा रीतीने स्टिचिंग करायचे आहे हे मी तुम्हाला सर्व सांगितलेले आहे. हा मागील बाजूने अशा रीतीने दिसेल.
हे मी सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तुम्ही जर अशा टिप्स जर माझे वापरल्या तर तुमच्या ब्लाऊजमध्ये अगदी व्यवस्थित फिटिंग येईल आणि तुमचा शिलाईचा जबा जो दबाव आहे तो सुद्धा आपल्याला अगदी व्यवस्थितरित्या येईल. जर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला स्टिचिंगचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद.